नमस्कार, आपल्याला आता इथे एक ताई भेटले, त्यांच्याकडून जाणून घेऊया. एक महिला नेतृत्व पण आहे या भागामध्ये, मग महिलांना काय वाटतं या भागामध्ये कॅन्डिडेट कोण स्ट्रॉंग आहे? ताई नमस्कार, नाव काय आपलं?
उज्वला मनोज डोंगरे.
कॅन्डिडेट चार कॅन्डिडेट आहेत. भाजपकडून मंदाताई म्हात्रे आहेत, पुन्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून संदीप नाईक आहेत, पुन्हा मनसेकडून गजानन काळे, आणखी नाहटा साहेब तर उभे आहेत अपक्ष. तुम्हाला काय वाटतं या चार कॅन्डिडेट पैकी कोण स्ट्रॉंग आहे?
इथं तर नाईक साहेबच आहे.
नाईक साहेब का? तुम्हाला काय वाटतं?
कारण की त्यांनी यापूर्वी पण कामं केलेली होती.
हम्म.
त्यांनी खासदार पण होते, संजय नाईक साहेब खासदार केले, नंतर गणेश नाईक साहेब पण आमदार होते. तर किती वर्ष तेच होते आणि नंतर पालिकेवर पण त्यांचेच आहे.
ओके. जर नाईक साहेब या विधानसभेतून निवडून आले तर पुढच्या 5 वर्षामध्ये ते कोणत्या प्रकारचा विकास करतील असं तुम्हाला वाटतं? तेथील पहिला जर ते निवडून आल्यानंतर पहिल्या गोष्टीवरती कोणतं पहिला फर्स्ट प्रेफरन्स कोणता दिला पाहिजे की ते निवडून आल्यावरती ही सुविधा केली पाहिजे?
जे आपले युवक आहेत, आपले आमच्या जातीचे आगरी आहेत, त्यांनी सगळ्यांना काम असतं.
ओके.
त्यांनी ही कामं अगोदर ही कामं केली पाहिजे का आपले जे समाजाचे मुलं आहेत त्यांना बेरोजगार नाही ठेवायला पाहिजे, त्यांना सगळ्यांना कामाला लावायला पाहिजे.
हो, आता तुम्ही बोलला तिथं बोलताय की स्थानिक पहिला प्रेफरन्स दिला पाहिजे, बरोबर ना? की स्थानिक जे इथले आहेत त्यांना पहिलं काम दिलं पाहिजे हाताला, बरोबर. मग हाच मुद्दा मनसे पण घेऊन रणांगणात उतरले आहे निवडणुकीच्या. गजानन काळे, राज ठाकरेंची पण आता सभा झाली, तर या दोघांपैकी डिफरन्स कसा वाटतो की तुम्हाला गजानन काळे आणि नाईक साहेब यांपैकी हेच विकास कसा करू शकतात असं तुम्ही काय डिफरन्शिएट करू शकता?
नाही.
हो.
करतील तर नाही सुरूच करतील ना. त्यांनी याच्या पुढे तरी कामं केलेलीच आहेत ना.
अच्छा. ओके.
असं मी सांगितलं.
ठीक आहे.
जे आमच्या समाजाचे तेच पुढे काम चालू शकतील.